नवतेजस्विनी महोत्सव समारोप, महिलांसाठी हक्काचे व्यासपीठ उभारणी. याबाबत वृत्त असे की महिला आर्थिक विकास महामंडळ, महाराष्ट्र शासन अंगीकृत नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्प अंतर्गत 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत बचत गटांतर्फे उत्पादित वस्तूंचे जिल्हास्तरीय भव्य प्रदर्शन व विक्री महोत्सवाचा आज समारोप करण्यात आला. सदर महोत्सव दिनांक 24 मार्च ते 26 मार्च 2023 पर्यंत नंदनवन प्रॉपर्टी पंचायत समिती समोर सुरू होता. त्याचा समारोप आज करण्यात आला. तर धुळे जिल्ह्यातील बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाची विक्री व प्रदर्शन येथे सुरू होती. सदर समारोपीय कार्यक्रमाप्रसंगी प्रदर्शनात समाविष्ट झालेल्या महिलांनी आपापले मनोगत व्यक्त केली. ज्या महिलांना बँकेची स्लिप भरता येत नव्हती, त्या महिलांना उद्योग व्यवसायापर्यंत नेऊन पोहोचवण्याचं काम माध्यम म्हणजे महिला आर्थिक विकास महामंडळ असून त्याचा लाभ सर्व बचत गटाच्या महिला घेत असून यावेळेस अनेक महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर काही महिलांनी या ठिकाणी तेजस्विनी महोत्सव महिलाचं व्यासपीठ हे निरंतर चालू राहावं अशी देखील सूचना वजा विनंती केली. तर सदर समारोपीय कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा समन्वयक महिला आर्थिक विकास महामंडळ धुळेचे संदीप मराठे सर, प्रकल्प व्यवस्थापक मनपा गणेश खोंडे, MSRLM विभाग प्रमुख ईश्वर पाटील, श्रीमती सीमा साळवे धुळे, CMRC सचिव आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर समारोप करण्यात आला. तर या कार्यक्रमात गणेश कोंडे सर यांनी सांगितले की महिलांना उद्योजक बनवण्यासाठीच प्रभावी माध्यम म्हणजे नवतेजस्विनी महोत्सव. महिला बचत गटांचे विक्री प्रदर्शन या महोत्सवातून करण्यात आले. तर या प्रदर्शनात येत्या 2 महिन्यात परत एकदा मनपा व माविम यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य दिव्य असं प्रमाणात या ठिकाणी प्रदर्शन भरवण्यात येणार असल्याचा मानस त्यांनी सांगितला. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक संदीप ठाकरे सर यांनी या ठिकाणी येणाऱ्या सर्व बचत गट महिलांना, स्टॉलधारकांचे आभार व्यक्त केले व भविष्यात यापुढे देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात बचत गटांच्या माध्यमातून महिलांना स्वतःचं हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी सदर प्रशिक्षण घ्यायचे आहे, त्याच्यात आपल्या सर्व महिलांचा सहभाग घ्यावा असे आवाहन केले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार भूषण ब्राह्मणे, कल्पतरू CMRC व्यवस्थापक यांनी केले. तर यावेळेस मोठ्या संख्येने विविध बचत गटांच्या महिलांनी या ठिकाणी आपले स्टॉल उभारणी केले, ज्यात प्रामुख्याने साड्या, पाणीपुरी, तांदूळ विक्री, कपडे, ड्रेस, विविध फरसाण, रस, संसार उपयोगी वस्तू, महिलांच्या शृंगारच्या वस्तू असे विविध स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात आले होते. तर या ठिकाणी अनेक नागरिकांनी या बचत गटांच्या प्रदर्शनाचा लाभ घेतला.
वजन तुमची 42 टक्क्याने वाढलेली आहे. नंतर पोटातला ओटीची चरबी तुमची 2.7 पाहिजे होती, तर ती 12.5ने वाढलेली आहे. आणि तुमचा पूर्ण बॉडीचा उष्मांक जर 1100 पाहिजे होता तर तुमचा 1227 झाला. हा जो तुमचा उष्मांक वाढला त्याच्यावर तुमचं वजन झपाट्याने वाढायला सुरुवात होते, त्यानंतर झपाट्याने कमी होतं. जेवढा तुमचा उष्मांक जास्त तेवढं वजन तुमचं पटापट कमी होतं. आता हा तुमचा उष्मांक वाढायला सुरुवात झाली, याच्याने नंतर भविष्यात तुम्ही अजून दुर्लक्ष केलं, तुमची गोळी पण चालू होती नंतर तुमचा पूर्ण बॉडीचा BMI 29 आलेला आहे. तो तुमचा 22 तुमचा अजून थोड्या दिवस आराम करून कमी होईल. आता पूर्ण तुमचं वय आहे 53, पण तुमचं बॉडी कोणत्या वयाचं काम करते? 66 पॉईंट वयाचं काम करते. तुमच्या इथं बॉडीचं. आता हे तुमचं पोटात संपूर्ण शरीरातलं वजन घातलं तर
वजन कमी करायचंय का तुम्हाला?
25% हेही तुम्हाला कमी होईल. त्याच्यानंतर आता हे.
त्यांना द्या, मॅडम फुल बघून खुश होतील, असं काहीतरी बोलल्यानंतर आपला तो माल विकला जाणार आहे. तसंच त्यानंतर आपले जे माविमचे अधिकारी आहेत माननीय संदीप मराठे सर यांनी 3 दिवसाची व्यवस्था अगदी चांगल्या पद्धतीने करून दिलेली आहे आपल्यासाठी. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, ही लाईटची व्यवस्था. महिला थोडा वेळ झाला की लगेच सांगायच्या खूप गरम होत आहे, खूप गरम होत आहे, लगेच फॅन लावले जायचे. म्हणजे महिलांसाठी सगळं काही व्यवस्था इथं व्यवस्थित केलेली होती. त्यामुळे मी माविमचे पण आभारी आहे आणि महिलांनी पण खूप छान प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. इथे एवढंच झालं की थोडं स्टॉलला बऱ्याच लोकांनी भेटी कमी दिल्यामुळे थोडी विक्री कमी पद्धतीने झाली. आणि आमची पण परिस्थिती अशी होती की आम्ही रोज घरी जायचं, संध्याकाळी गेलं की भाजी काय करायची ही चिंता असायची. पण या 3 दिवसात संध्याकाळी काय करायचं ही चिंता नसल्यामुळे सहयोगिनी महिला आणि सगळ्या स्टॉफने अगदी आनंदामध्ये 3 दिवस एकदम साजरे केलेले आहे. आणि संध्याकाळचा रात्रीचा जो सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचा तो पण अगदी चांगल्या पद्धतीने कार्यक्रम साजरा केलेला आहे. म्हणून मी माविमचे पण आभार आहे आणि बचत गटाच्या महिलांचे पण आभार आहे. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवते.
पण माझ्यासाठी खरंच खूप खूप केलं. मला एवढ्या मशनी भेटल्या मॅडम. मला मिरची कांदा भेटली, मला रसवंती भेटली, मला शेवायची भेटली, मला आटा चक्कीची भेटली, मला ओली नोन ही पण चक्की त्याच्यात आहे. मी म्हणजे त्याच्यात मी आता घरी मी कोणाची हळद आली तेही दळते, मी पुरणही दळते, मी वड्यांचंही दळते, नागलीची पापडाचं एकाच चक्कीवर एवढं दळले जातं. इतक्या छान क्वालिटीच्या चक्क्या आहे. आणि रसवंती तर तुम्ही सर्वांनीच बघितली. आणि असं लाभ सोडू नका, आपल्यासाठी खूप काही बचत गटाच्या मार्फतातून ग्रामीणला खूप काही मिळतंय, ते घ्या तुम्ही आणि त्याचा फायदा घ्या. असं म्हणू नका की काहीच नाही बचत गटामध्ये, खूप आहे, पण घ्या तुम्ही ते व्यवस्थित घ्या. आणि आपल्याला खरं जर म्हटलं तर सहयोगींनी खूप छान मिळालेलं आहे. आज इथला जर मजबूत जर पाळा असेल ना, मी खरंच सहयोगिनीसाठीच सांगते.
सहयोगिनीमुळे तेवढं हे घडलेलं आहे इथं. सर, तुम्ही पण आहेच, पण घरोघरी जाऊन सहयोगिनी जो आहे ना कसे करते ते आम्हालाच माहिती. मी फिरते सहयोगिनीसोबत, मी खेड्यांवर जाते त्यांच्यासोबत, की अक्षरशः या स्टॉलसाठी त्या रावण्या करतात त्यांच्यासाठी, तरी महिला इथपर्यंत येत नाही. इथं सर्व त्यांच्यासाठी किती मोठं व्यासपीठ, किती मोठं स्टेज, किती मोठं सर्व उपलब्ध करून दिलेलं आहे, तरी महिला येत नाही. आणि कोणाचा जर नसेल धंदा झाला तर त्यांनी प्लीज नाराज नका होऊ तुम्ही. आज नाही तर उद्या होईलच. माझ्याजवळ पैसे नव्हते पण झालंय ना, मी काही नाराज नाही झाली ना. झालं, सर्व व्यवस्थित होईल. फक्त शांतता आणि धमधीर ठेवा आणि काही टेन्शन करू नका. अजून पुढे आपल्याला सर अजून पुढे स्टॉल लावा, असंच खूप छान सोय झाली. आणि लेडीजसाठी जर सांगेल तर इथं टॉयलेटची सोय नाही झाली.
नवतेजस्विनी महोत्सव महिला बचत गट उत्पादित वस्तूचे जिल्हास्तरीय भव्य प्रदर्शन व विक्रीचा जो कार्यक्रम आदरणीय व्यासपीठाने आणि विविध क्षेत्रातील अधिकारी जे आपल्याला उपलब्ध झाले होते, नितीन चंद्र सूर्यवंशीजी असतील, सहाय्यक महाव्यवस्थापक नाबार्डचे व मालपुरे साहेब वगैरे सर्व आलेले होते आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी, त्या सर्वांचं मी इथे आभार व्यक्त करते. तसंच विशेष करून मी ज्या आपल्या सहयोगिनी आहेत आणि विविध क्षेत्रावर व्यवस्थापक म्हणून महिला, ज्या महिला भगिनी महानगरपालिकेच्या असतील किंवा महिला आर्थिक विकास महामंडळाच्या असतील, जे ते घरोघरी जाऊन महिलांना बचत गट निर्मित करण्यासाठी, बचत गटामध्ये महिलांना आणण्यासाठी जो प्रोत्साहन देतात सर्व आणि हजारो महिलांना गोळा करतात, खरं तर टाळीच्या गजरात त्या आपल्या सर्व सहयोगिनींचा आपण अभिनंदन करायला पाहिजे, कारण की त्यांच्यामुळेच हजारो महिला महिला आर्थिक विकासला मिळत असतील किंवा महानगरपालिकेच्या महिला बचत गटांकडे येत असतील. तसेच मी आमच्या कोहिनूर महिला बचत गट बद्दल थोडक्यात सांगेल. काही लोक मला सांगतात सर की तुम्ही बचत गटमध्ये का एवढा मोठा व्यवसाय सोडून का आले? व्यवसाय तर मी सोडलेलाच नाही आहे, वडिलोपार्जित व्यवसाय करते. महाराष्ट्रात एकमेव महिला उद्योजिका आहे त्या क्षेत्रात मी. आजही आमचा व्यवसाय टॉपवर आहे. हजारो हजारो शेतकऱ्यांशी आमचा बऱ्यापैकी संबंध आहे. दुसरं असं इथे येण्याचं कारण एक होतं, तळागाळातील व्यक्ती आणि महिला बचत गट काय असतात आणि या भगिनी कोणत्या पद्धतीने काम करून घेतात हे फक्त मला बघायचं नाही होतं, स्वतः कसं करून कशा पद्धतीने होतं हे मला स्वतः जाणून घ्यायचं होतं. म्हणून मी इथे या भगिनींमध्ये आली आणि आता इथे आल्यावर मला असं वाटतं की मी एका समुद्रात आलेली आहे आणि खरंच त्या समुद्रात आल्यावर मला असं वाटतं की आता आम्हाला पहिले जे पंख होते त्याच्यापेक्षा आता आम्हाला गरुड झेप घेण्यासाठी एक मोठं व्यासपीठ तयार झालेलं आहे. आणि ही गरुड झेप या सर्व जी आमची समोर आमच्या भगिनी बसलेल्या आहे त्यांनीच ही गरुड झेप घेण्यासाठी आम्हाला पण आणि समोर बसलेल्या महिलांसाठी एक चांगलं व्यासपीठ तयार करून दिलेलं आहे. तसंच इथं जे व्यासपीठ आहे आपले आदरणीय संदीपजी सर असतील, सोनवणे सर असतील, गणेशजी कोंडे असतील आणि आमच्या सर्व महिला असतील, ज्या आम्हाला वारंवार एका एका क्षणाला न डिस्टर्ब होता, न परेशान होता आमच्या प्रत्येक कॉलला उत्तर देतात. एका मिनिटात कुपन नसेल, कुपन द्यायला 10 चक्कर मारतील. काही आमच्याकडे स्टॉल बुकिंग करण्यासाठी आम्ही 4 वेळा कॉल केले, ते कॉल रिसीव्ह करतात आणि आम्हाला पूर्ण मार्गदर्शन करतात. खरं तर हे जे नियोजन आहे आणि असे भव्य दिव्य नियोजन जे करण्यात येतात, शासन आमच्यासाठी लाखो रुपये खर्च करतं, तर काही लोकांना असं वाटतं की इथे गर्दी नाही आहे. गर्दी पण होईल, पण थोडं प्रत्येक गोष्टीला आपल्याला संयम ठेवायला पाहिजे आणि संयमचा उत्तर चांगले आपल्या इथे पण आपण काल काही भगिनींनी इथे चांगला प्रत्येकीने आपला आपला परिचय दिलेला आहे. आदरणीय गणेशजी खोंडे ना आम्ही त्यांनी सांगितलं ताई काय आहे म्हणे, मी त्यांना काही उदाहरणं दिले, त्यांनी मला स्पष्टपणे असं सांगितलं, ताई तुम्ही आपल्या कॉलनीमध्ये या, आमच्या इथे भरपूर महिला रिकामी आहे, त्यांना पण बचत गट स्थापन करण्यामध्ये मदत करा, अशी लोकांची अपेक्षा आहे. मग आपण थोड्याशाने खचून नाही जायला पाहिजे, आपण निगेटिव्ह बघणंच सोडून द्यायला पाहिजे. आपण कायम असं बघायचं, आपल्या ग्लासमध्ये 75% पाणी आहे, आपल्याला 25% भरायचं आहे, हे लक्षात ठेवलं तर आपण ऑलवेज पुढेच जाणार आहे. मी पण शून्यातून आलेली आहे, तुमच्यासारखीच होती, तुमच्यासारखीच आहे, तुमच्यासारखीच राहणार आहे. पण आज आपण आपलं एक नाव लौकिक बऱ्यापैकी सर्व महिलांनी तयार केलेलं आहे. याला कारण फक्त आपली मेहनत असते, संयम ठेवावा लागतो आणि आपल्याला पाहिजे ते भेटत असतं. तर सर्वांना विनंती करते आणि आदरणीय आपले गणेशजी खोंडे सर, आपले आदरणीय संदीपजी सर, सोनवणे सर.
कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी व्यासपीठावर आमचे आता 3 दिवसाचा जो कार्यक्रम आपण विक्री प्रदर्शनाचा घेतला, विक्री प्रदर्शनात बऱ्याच ताईंनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. काही गोष्टी आपण लग्नामध्ये पण आपल्या स्वतःच्या कार्यामध्ये राहून जातात, तसं काही गोष्टी आमच्याकडून न कळत कळत राहून गेल्या असतील, त्याबद्दल आम्ही पुढच्या कार्यक्रमात निश्चितच सुधारणा करण्याचा प्रयत्न करू. त्याही पलीकडे ज्या महिलांनी अतिशय हिरारीने भाग घेतला आणि हिरारीने भाग घेण्याच्या मागे आम्हाला त्यांना स्टेज डेअरिंग द्यायची होती. त्याचा मागचा उद्देश हा होता की महिलांनी उत्पादित केलेला माल कसा विक्री करायचा, ग्राहकांना कसं पटवून द्यायचं, हे एक स्किल आहे आणि हे स्किल आपण 3 दिवसाच्या कार्यशाळा घेण्यासारखंच एक विक्री प्रदर्शन त्या महिलांना एक प्रशिक्षण दिलं आहे. त्याचप्रमाणे काही महिलांचा व्यवसायाचा थोडासा कमी जास्त झाला असेल, पण यापुढे आम्ही हे पण सांगतो की महिला आर्थिक विकास महामंडळ आणि धुळे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या एवढ्या 1-2 महिन्यात मोठा कार्यक्रम घेण्याचा आमचा संकल्प आहे.
प्रत्येक घरोघरी रिक्षा म्हणजे प्रत्येक शहरामध्ये म्हणजे प्रत्येक एरियामध्ये रिक्षा फिरवणं किंवा प्रचार प्रसिद्धी, होर्डिंग, बॅनर्स याचीसुद्धा आम्ही दक्षता घेऊ. जनजागृती कशी होईल, तसेच आदरणीय आमचे मीडिया किंवा आमचे पत्रकार बांधवांना सुद्धा आम्ही जास्तीत जास्त प्रसिद्धी कशी करता येईल आम्ही त्यांचंसुद्धा सहकार्य घेऊ. आणि आदरणीय पत्रकार बांधवांच्या सहकार्याशिवाय आमची प्रसिद्धी अपूर्ण आहे हे मी आजच जाहीर करतो, कारण त्यांचं सहकार्य असल्याशिवाय आम्ही प्रसिद्धीपर्यंत पोहोचू शकत नाही. तर एक खारीचा वाटासुद्धा त्यांचाही आहे आणि त्यांच्यामुळे एक चांगलं शहरात वातावरण निर्माण होतं. तर यापुढे आम्ही ह्याही गोष्टी करू. पण आज जो विक्री प्रदर्शनाचा कार्यक्रम 3 दिवसाचा होता, एक विक्री करण्यासाठी जे टेस्ट डेअरिंग लागतं त्यामागे एक प्रशिक्षण म्हणून आज हा एक भाग आहे. आणि आदरणीय मराठे सर म्हणजे नवीनच आहेत, म्हणजे साधारणतः 2-3 महिन्यात प्रभारी चार्ज असतानाही त्यांनी एक मोठी धाडसी निर्णय त्यांनी एकट्यानेच घेतला आणि हा एक कार्यक्रम घडवून आणला. कारण हा कार्यक्रम घडवून आणण्यामागे कमीत कमी 1-1.5 महिन्याची मेहनत लागते. आणि असं न त्यांनी हे नाही बघितलं की मी नवीन आहे किंवा प्रभारी आहे किंवा मला कसं आहे, काही न करता आणि त्यांच्या सहकार्य संयोगिनी ताई किंवा ऑफिस स्टाफ, महिला आर्थिक विकास महामंडळाचं सर्व कर्मचाऱ्यांचं सहकार्य यामुळे हा एक कार्यक्रम संपन्न झाला आणि याचा सर्व महिलांनी जास्तीत जास्त लाभ घेतला. शहराच्या लोकांना सुद्धा उपयोगी वस्तूंचा लाभ मिळाला. या कार्यक्रमात आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी मराठे सर तसेच महिला आर्थिक विकास महामंडळ आणि सर्व संयोगिनी ताई किंवा सर्व महिला बचत गटाचे सदस्य, उपस्थित अध्यक्ष, सचिव यांचे मी आभार मानतो.
प्रदर्शन घ्यायचं आहे त्यावेळेला आम्हाला सर्वात मोठा प्रश्न होता की ते प्रदर्शन कुठे घ्यायचं म्हणून. जसं सीमाताईंनी सांगितलं की एक वेळेस आम्हाला जेवण देऊ नका पण प्रदर्शन चांगल्या ठिकाणी घ्या, तर तुमच्या माहितीसाठी मी सांगतो की धुळे जिल्ह्यातलं हे एकमेव ठिकाण आहे की जिथे सगळ्यात जास्त रिस्पॉन्स मिळतो. आम्ही धुळ्यातल्या प्रत्येक चौकामध्ये मी स्वतः जाऊन बघितलं, अगदी पारोळा रोडपासून चाळीसगाव रोड किंवा अग्रवाल भवन इथे सुद्धा आम्ही सगळ्या जागा बघितल्या. किंबहुना इतर एजन्सीजला पण आपण विचारलं, म्हणजे DRD असेल किंवा इतर एजन्सी असतील की कोणत्या जागेवर आपण प्रदर्शन आयोजित केलं तर आपल्याला रिस्पॉन्स मिळू शकेल. तर सगळ्यांनी इथे जे आपण विद्यमान जागेवर आपण घेत आहोत नंदनवन प्रॉपर्टीज, तर याचं नाव सगळ्यांनी सजेस्ट केलं. ही जागा प्राप्त करण्यासाठी सुद्धा बऱ्याच वेळेला मी स्वतः गडे असतील, आमचं ऑफिस असेल, सगळ्यांनी 2-3 वेळेला फॉलोअप घेतला. त्यावेळेला या जागेचा आपण निवड केली आणि याच्यासाठी लागणाऱ्या ज्या काही लिगल परवानग्या आहेत त्या परवानग्या सुद्धा आपण याच्यासाठी घेतल्या होत्या. या प्रदर्शन घेण्यामागचा उद्देश एकच होता की आपण तेजस्विनी कार्यक्रमामध्ये जो आपला मागचा कार्यक्रम संपला त्याच्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर महिला बचत गटांची स्थापना केली, बचत गटांच्या संस्था उभ्या केल्या, त्या संस्था आपण स्वबळावर उभ्या केल्या.
त्या संस्थांच्या माध्यमातून महिला बचत गटांना आपण मोठ्या प्रमाणावर कर्ज उपलब्ध करून देतो. याच्या पुढे पण आपण देत राहणार कर्ज उपलब्ध. ते कर्ज घेतल्यानंतर महिला आपला काहीतरी व्यवसाय सुरू करतात आणि त्या व्यवसायाला एक बाजारपेठ, शाश्वत बाजारपेठ मिळावी म्हणून आपण हे प्रदर्शन आयोजित केलेलं होतं. या प्रदर्शनामधून किमान आपल्या प्रोडक्टचा ओळख जरी लोकांना झाली. आता दुपारीच मी साखरेचा स्टॉल होता, त्या ताई बोलल्यात साखरेच्या की आमचं जे काही माल आहे तो सगळा विकला गेला, तांदूळ होता त्यांचा तांदूळ सगळा विकला गेला. पण त्यांनी त्यांचा तांदूळ विकला गेल्यानंतर ज्यांनी काल किंवा परवा तांदूळ घेऊन गेले पुन्हा त्यांच्याकडे रिक्वायरमेंट आली. आज रोजी त्यांचा सगळा तांदूळ जरी संपला असेल पण त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला. ज्या लोकांनी रिक्वायरमेंट केलेली आहे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला आणि आम्ही तुम्हाला घरपोच माल देऊ, किंवा लोकांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला की तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या आम्हाला, आम्ही त्या तुम्हाला आम्हाला जर माल लागला तर आम्ही तुम्हाला संपर्क करू. म्हणजे हे एक माध्यम असं आहे की इथं येऊन लोक वस्तू तर घेतातच, पण तुमच्या मालाची जर गुणवत्ता चांगली असेल तर ते तुम्हाला पुन्हा संपर्क साधतील आणि एक कायमस्वरूपी ग्राहक तुमच्यासोबत जोडला जावा, ही त्यामागचा उद्देश होता. दुसरा एक भाग होता, एक तर जागा निवडणे, दुसरा भाग होता प्रचार प्रसिद्धीचा. तर प्रचार प्रसिद्धीसाठी आपण माय FM radio आहे, त्या माय FM रेडिओवर 3 दिवस आपण ॲड दिली. दर दिवसाला किमान 20 वेळा आपल्या प्रदर्शनाची ॲड ही माय FM रेडिओवर चालली. त्यानंतर आपण 1000 पॉम्पलेट्स छापले होते आणि ते वर्तमानपत्रामध्ये सुद्धा आपण वितरित केलेले होते. त्यानंतर आपण काही होल्डिंग्स आपण इथे लावलेले आहेत आणि विशेष म्हणजे बऱ्याचशा संयोगिनी आणि बचत गटातल्या महिलांनी आपापल्या स्टेटसवर आपलं जे पॉम्पलेट आहे ते ठेवलेलं होतं आणि जे आपण जिंगल तयार केली होती ते ठेवलेली होती. तर प्रचार प्रसिद्धी सुद्धा आपण बऱ्यापैकी करण्याचा प्रयत्न केला होता. आणि या प्रदर्शनामधून आपला एकच उद्देश होता की महिलांनी जास्तीत जास्त दर्जेदार वस्तू तयार कराव्यात आणि त्या लोकांपर्यंत पोहोचवाव्यात. तो जो उद्देश आहे तो आपला उद्देश सफल झालेला मला इथे आज दिसत आहे. कारण याचा असं आहे की